लोकसभेसाठी उमेदवार शिंदे ajit pawar गटाचे आणि चिन्ह कमळ असं चित्र पाहायला मिळेल असा खळबळजनक दावा आमदार Bacchu Kadu यांनी केलाय. सत्ताधारी पक्षातील आमदारांनाच असा दावा केल्यानं राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे. तर आम्ही घड्याळ निशाणावरच लढू असं उत्तर मंत्री Chhagan Bhujbal यांनी दिलंय.
आता त्यांनी तो विचार, त्यांना किती जागा भेटते नाही भेटत, अजितदादाला जागा देतं का शिंदे साहेबाला देतं का, सगळंच होऊ शकते, सगळेच भाजप लढवण, माणसं शिंदे साहेबाचे राहीन, अजितदादाचे राहीन.
भाजप माणसं अजितदादाचे आणि शिंदेचे आणि निवडणूक भाजपवरून लढेल.
हा हा चिन्ह कमळ.
जो मोठा दावा केला, तुम्ही सत्तेत आहात, तुम्हाला असं वाटते का तुम्ही सत्तेत आहात?
काय होऊ शकते, काय नाही होऊ शकत या देशात.
साहेब, Bacchu Kadu असं म्हणाले आहेत की सगळ्या जागा ज्या महाराष्ट्रातल्या आहेत ते भाजप लढवणार आहे. अजितदादा आणि शिंदेचे उमेदवार जे आहेत ते कमळावरती निवडणूक लढवतील.
ती त्यांची माहिती आहे, आमची माहिती तशी नाही. आमचा पक्ष वेगळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आमची निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळ निशाणीवर आमचे लोक निवडणूक लढवतील.